श्रोते हो, लोकसभा निवडणुकीत आतापर्यंत सगळ्यात कमी मताधिक्य म्हणजे विनिंग मार्जिन किती होतं तुम्हाला माहिती आहे? फक्त नऊ मतं. विश्वास बसत नाही ना? पण हे खरंय. आता तुम्ही म्हणाल, अचानक हा विषय का बरं? तर माझ्या एका मताने काय होणार आहे, जाऊ दे, असा आपला समज दूर करून उद्या आपण सगळ्यांनी मतदान करावं म्हणून. तर नऊ मतांचं मार्जिन. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत आंध्र प्रदेशातल्या अनकापल्ली मतदारसंघातून आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत बिहारच्या राजमहल मतदारसंघातून फक्त आणि फक्त नऊ मतांच्या फरकानं उमेदवार निवडून आले होते. कल्पना करा श्रोते हो, लोकसभा निवडणुकीत लाखोच्या मताधिक्यानं उमेदवार जिंकतात, तिथं अवघ्या नऊ मतांनी या दोन उमेदवारांचं आणि पर्यायाने त्यांच्या मतदारसंघांचं भविष्य बदललं. उद्याच्या महानगरपालिका निवडणुकीतही आपलं प्रत्येकाचं एक एक मत आपलं भविष्य बदलू शकतं. त्यामुळे आपल्या मताचं मूल्य ओळखा. सुट्टीचा आनंद जरूर लुटा, पण मतदान केल्यानंतरच. कारण मतदान हा आपला अधिकार तर आहेच, शिवाय कर्तव्यही आहे. नक्की मतदान करा.